स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ पोलीस ठाणे विभागाकडून आज बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी वाहन चालकांसाठी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नेरळ रिक्षा चालक मालक संघटना आणि नेरळ माथेरान टॅक्सी चालक मालक संघटनेतील शेकडो वाहन चालकांनी याचा मोफत लाभ घेतला. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त नेरळ पोलीस विभागानं या शिबिराचं आयोजन नेरळ शहरात केलं होतं. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे आणि जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्त नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि पोलीस उपनिरीक्षक नितीन चव्हाण यांच्या पुढाकाराने हे शिबिर राबवण्यात आले होते. शिबिरावेळी नेत्र तपासणी आणि वाहन चालकांना वाहतूक नियमांबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं होतं. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे Sandeep Phad, Naresh Nandgaonkar, ASI Nitin Ahire, ASI Balasaheb Dhaygude, police हवालदार देवेंद्र शिनगारे, महिला पोलीस कॉन्स्टेबल पल्लवी माने, मीनाक्षी लोखंडे हे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते नितीन कांदळगावकर आणि नम्रता कांदळगावकर यांच्या सहकार्यानं हे आरोग्य तपासणी कार्यक्रम त्यांच्या कार्यालयात पार पडले. यावेळी नेत्र तपासणी विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर या उपक्रमात सहभागी झाले होते. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.